घोडवालं बघा, घोडवालं. किती पैसे?
पाचशे रुपये फक्त, जास्ती नाही.
काय कपलचे?
कपलचे.
पावभाजी आणि मसाला डोसा.
घरी घेऊन जावा पेरू एक.
पेरू घेत घेतले.
मामा भेजा पाव इथे कुठे भेटेल का?
कशी?
भेजा पाव इथं कुठं आहे?
माझ्या शूज ना तिथे. चाललो आता नाश्ता करायला. Good morning everyone. तर आज आहे दुसरा दिवस आणि आता आम्ही नाश्ता करायला चाललोय रेडी वगैरे होऊन. आमच्या ड्रेसिंग बघू शकता.
आंघोळ स्वतःने गेले का?
जॅकेट मॅन, White man.
अंगाला वास सुटला तुझ्या.
गाईज, आता आम्ही नाश्ता करायला बसलो. पावभाजी आणि मसाला डोसा. आणि आमचे भाऊ फुला तोडतात. अजून घ्या.
अरे हाँ भाई हाँ.
ये बाय, मस्त वाटतं. जाम गर्दी आहे.
तो क्या नाचो मैं?
गाईज, आम्ही आता आलोय घोड्यावर बसायला. बघा, हे तीन घोडे, तिन्ही दोनच आहे.
वाह दीदी वाह दीदी.
या दोन घोड्यावर आम्ही बसणार आहोत चौघ. हे दुःख. गाईज, आम्ही घोड्यावर बसलोय, तुम्ही पाहू शकता बघा.
खांदी लागते खांदी लागते.
भीती वाटतंय खूप बाबा बाबा.
मॅडमची फुल हवा टाईट झाली आहे. असं झालंय तिला उतरतोय कधी काही.
हे बघा. ए बाबा, हा आमचा घोडा, याच्यावर आम्ही बसलेलो.
मजा आया.
तोंड नको उघडा ठेव, तोंडावर लाल.
दोघं एकमेकाकडे बघा.
आता मस्त आला. ते पण वैतागत असतील ना रे अख्खा दिवस.
गाईज, मका बघा किती आलेलं आहे.
मी पहिल्यांदा बसले पण मला जाम भीती वाटतं.
घरी घेऊन जावा पेरू एक.
पेरू घेत घेतले.
यातला
मामा भेजा पाव इथे कुठे भेटेल का?
पे जबा इथं.
गाईज, आता आम्ही
आता आमचा पेरू खाऊन झाले, आता आम्ही मका खातो.
पेरू दाखव ना ते.
मका खाता.
हे मी खूप पैसे दिले का?
आम्ही आता वेण्णा लेक वरती आहोत आणि आता आम्ही
हॅलो.
बोटिंग करणार आहोत.
नेटवर्क.
जॅकेट दिल्या ना आम्हाला मिलिटरी मॅन.
मिलिटरी मिलिटरी म्हणलो आम्ही, मिलिटरी. पॅडल मारून
आम्ही बोटीमध्ये बसलोय गाईज,
मग यांना दोघींना बसू आपण.
नंतर मग आम्ही यांना बोटिंग वरती बसू आणि मग यांच्या हातात देऊ आम्ही.
बघू शकता. यांचं बघा बाहेर.
तर तुम्ही चालवा आणि आम्हाला व्यवस्थित चालू.
पण आम्ही बसणारच नाही ना.
मस्त फास्ट आहे, चला असं फास्ट चला. फिरवायला तरी भेटेल. साडेबारा झाले ना.
पायडल मॅन, हे आमचे पायडल मॅन बघा.
काय रे, कुठं चालले रिवर्सला?
झाले बरोबर. आता सरळ चला चला, असं जाऊ ना.
चला माझं
मारा.
जमता का? जमता?
हा जमतं म्हणजे.
नीट न्या आम्हाला म्हणजे झाला.
अरे इकडे पर.
जाऊ ना, असं जाऊ ना.
माझं
किती सुंदर वातावरण आहे. वा,
वाव वाव वाव.
तिथं सरळ असं जाऊ ना.
कोणता लेक? वेण्णा लेक ना?
मोबाईल नीट ठेवा का. तर गाईज, आम्ही चाललो त्या मंदिरावरती. समोरच तुम्हाला आता एक मंदिर दिसेल. आता आम्ही दोघं पायडल मारून थकू,
आम्ही बोटीमध्ये बसलोय गाईज.
मग यांना दोघींना बसू आपण.
नंतर मग आम्ही यांना बोटिंग वरती बसू आणि मग यांच्या हातात देऊ आम्ही. तर तुम्ही चालवा आणि आम्हाला व्यवस्थित चालू.
पण आम्ही बसणारच नाही ना.
मस्त फास्ट आहे, चला असं फास्ट चला. फिरवायला तरी भेटेल. साडेबारा झाले. मोबाईलचा टायमिंग बघा आपलं. बारा वाजून चौदा मिनिटांना आपण घेतले तिकीट. लेकमधील हा जो मंदिर आहे तो का खूपच म्हणजे पूर्वीच्या काळातला मंदिर आहे हा. तर आम्ही आता तो प- पाण्यात बोटिंगचा जो का हे असतो तिकीट घेऊन आम्ही आलो आणि इथं बघितलं आम्ही. नको होऊ नाही. तुझे
हुशार बोला ना.
हुशार.
चला पटकन.
कधी बोला.
चलो चलो चल मेरे घोडे, टुनुक टुनुक.
घोडा नाही, होडी.
चल मेरे बदक, टुनुक टुनुक. हुशार.
पैसे होते पैसे.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है.
डेढ़ सौ रुपया देगा.
कोणी राणी बाबा देव लय बघ कसं बघता. गाईज, यांचं वजन कमी करत घेतले बघा. जिम लावले आम्ही समुद्रात.
वा दीदी, वा दीदी.
नाही नाही.
दीदी.
नाही, तल्यान. स्ट्रगल. स्पायडरमॅन, स्पायडरमॅन बघा.
अरे कुठं चालले?
आता सरळ सरळ. तुला असं जाऊन ती मला माहित नाही नाटकं तिला एका दिवशी ना अशी चापटलं धरून ना.
मग येड नाही लागला तुमची व्हिडिओ काढा.
मला एक दिवस सांगा.
मग मनात मानवा मारामारीच पडते.
काय मागे?
कैसा लगा मेरा मजाक?
ऊन बिऊन पॉइंट बघायला चाललो आणि आता पॉइंट्सवरती गेल्यावरती तुम्हाला दाखवतो. आम्ही चालले पण ना समोर जाम धुका आले आणि काहीच दिसत नाही आम्हाला पुढे. धुका दाखवतो, थांबा.
ये ये. तर मित्रांनो, आम्ही पॉईंट बघण्यासाठी फिरतोय, पण अं, पहिल्याच पॉईंटला आम्ही फिरायला गेलो तेव्हा तिथं ट्रॅफिक असल्यामुळे आम्ही परत रिटर्न फिरलो. आणि आता इकडे आम्ही आलोय. इकडे कोणता आहे मा अं, काय मंदिर आहे याचं नाव आहे?
इथे काय इथं?
वेनाले काही.
नाही नाही, इथं दिलेलं आहे. त्यांना विचारतो आम्ही कोणता इथं स्पॉट चांगला असेल आणि मग तो स्पॉट आम्ही बघायला जाऊ. ओ मामा, स्पॉट कोणता कुठे चांगला आहे हो बघायला? कोण
नाही
नाही, गाईड नको. ऐका ना, अं, पहिला चांगला स्पॉट कुठे भेटेल बघायला? चांगला आहे का म्हणजे? तर आता आम्ही आर्थर पॉइंटला मामाने सांगितलं की जा, आता तिकडे जातो आम्ही.
Thank you.
तर अं, चला बघूया पुढे जाऊन. आणि तसे रोड पण बघा किती सामसूम आणि डरावणे. असं कोणी अं, एकटा वगैरे कोणी आला या रोडला त्याची हिंमत पण होणार नाही, एवढा घाबरेल माणूस. पण आम्ही चौघ जण आहेत ना, आमच्या जोडीला दोन बॉडीगार्ड पाठीमागे बसले.
बसले मी त्यांना व्हिडिओ करायला सांगितले. तर बघूया आता पुढे आपण पॉइंट आता मामाने सांगितलं.
आम्हाला इथं काहीच दिसत नाही. आम्ही या गाडीच्या मागं मागं चाललो.
मोबाईल मध्ये जर दिसत.
हो ना, मोबाईल मध्ये दिसत.
तो मोबाईल.
काहीच दिसत नाही आम्हाला समोरचा. एवढा फॉग आलेला आहे. काहीच दिसत नाही आम्हाला. एकदम स्लो स्लो चालले.
तर मित्रांनो, आम्ही स्पॉटवरती उतरलेलो आहे अं, आणि इकडे भरपूर माणसं म्हणजे अ, ट- गाड्या पार्किंगला लावून अ, थांबून राहिलेले आहेत, कारण का धुक्या एवढा आहेत की समोरचा काय दिसत नाही. तर आपण आता बघूया ना, विचारूया पॉईंट कुठे, आम्हालाही माहिती नाही. मावशी, पॉईंट कुठे आहे इथं?
खाली इकडे.
तिकडे आहे का? तर बघूया आपण पुढे जाऊन पॉईंट भेटेल आपल्याला बघायला, समोरून बघूया ना. तर मित्रांनो, आता इथे आम्ही मॅगी आणि अं, मक्का वगैरे ते घेत घेतले खायला आम्हाला पॉईंटवरती. हा इथे पॉईंट खाली जावं लागतं काय बघायला, पण अं, धुका असल्या कारणाने तिकडे काय समजत नाही, म्हणजे दिसत नाही पॉईंट काहीच. भाडा
भाडं आहे की रोजच मटेरियल आणायला लागतं.
इथं इथं तुमचा स्वतःच ना?
स्वतःच कसं फॉरेस्टच आहे.
हो, पण- किती भाडा?
भाडे- हे पण भाडं भरूनच आहे. आता दहा हजार रुपये.
वर्षाला का महिन्याला?
महिन्याला.
महिन्याला.
परवडतं का दहा हजार देऊन?
चार महिने बंद असतं आमचं. आता पाऊस चालू झाला की बंद.
ते नाही ग, तुम्हाला महिन्याला मग पैसे भेटतात ना?
सीझन मध्ये धंदा असतो, क्लिअर असलं ना.
महिन्याला दहा हजार त्यांना देता, पण तुम्हाला भेटता का एवढी मेहनत घेऊन बाई?
ते मिळेल त्याच्यावरच आमचं चालतं. काय मिळेल ते
म्हणजे चांगलं असेल तू दहा हजार देतो म्हणजे कसं भेटत असतील. तुम्ही पण मंदिरावर हा का? तुमचा पण भाडा तेवढा नाही. दहा हजार रुपये.
दाखव ना तिघांची पण. या ना.
तुम्ही घेतले माझे व्हिडिओ चालू.
तू नाही घेतले? तर मित्रांनो, आता मी भरपूर शुद्ध बोललो. आता मी आमच्या जा- जागेवरती येतो.
आता आम्ही गरम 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 मॅगी.
आता आम्ही घेतले जाम भारी मॅगी बनवून, त्याच्यात टाकले कोथिंबीर, त्याच्यात टाकले टमाटा, कांदा.
कांदा. कांदा.
तर आता बघू खायला कशी लागतं ती, तर बघूया.
गाईस, खूप जोरात पाऊस आलेला आहे. तुम्ही पाऊस होते.
आम्ही दुकानावर आलोय
काय
मॅगी खायला परत.
तिथले आलो. आमच्या साडूंची नजर गेली या मशनीवरती, तर यो गोला करायला ठेवले का भाजी करायला ठेवले समजा नाही, भाजी कापाला.
भाजी कापता घ्यायचं
आता काय माहिती ना इकडं.
ह्याच्यावर भाजी कापतोय?
मग हे काय
त्यांना विचारा ना.
अरे गोला आहे तो.
हे बोलायसाठी मशीन.
गाईज, आम्ही मॅगी खात खात चाललोय. धुका बघा किती बाबू, तिकडे बघा दिसत पण नाही काय खात.
कमॉन गाईज,
अरे
मॅगीचा आनंद
इकडे बघ ना, काहीच दिसत नाही,
तुम्ही बघू शकता. काहीच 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 दिसत नाही, काहीच दिसत नाही.
काहीच दिसत नाही. हे पाऊस आला.
मग येऊ दे ना, ये ना.
पुरे तो ना.
थांबा ना.
तुम्हाला आमचे जिजू दिसतात का? ही मोबाईल मध्ये जिजू पण दिसत नाही.
ओय, ओट दिला का मेलेली? पीछे देखो, पीछे पीछे तो देखो. शपथ हे बघ दिसत नाही
चलता का?
गाईज.
तेवढ्या कॉर्नरला जाऊन
ताई ती चालली आमची,
हे बघा ही चालली आता.
त्यांना आणायला चालले. ते बोलत होते की आम्ही चालले, मी चाललो बोलता सुसाईड करायला. तर आता ही ताई चालली त्यांना घ्यायला.
बाबा
बघू आता. आले आले आले.
काय झालं तर आम्हाला माहिती नाही कोण आहेत. गाईस आता आम्ही चाललो रूमवर
पॉइंट बघून काय फायदाच नाही, कारण सगळं नुसतं धुका धुकाच झालंय ना.
आणि पाऊस पण पडायला लागले.
पाऊस पण जाम ना, आम्ही त्यांनी छत्री पण नाही घेतली. इकडे टेम्पो अटकली बघा.
तो टेम्पो अटकलाय.
आय
हा
चला गाडी बघ.
काय काय पडत
काही नाही.
आला माझी
सोपा सोपी पट्टी, सोपा सोपी. काय हो
दोघं सारखंच झालं, बिघडून टाकला माझ्या नवऱ्याला.
काय काय मारा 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 मारा.
काय
ते व्हिडिओ काढतो.
काढू दे ना.
घाबरता का? बोला ना, घाबरता का?
हा, बघतो का तुला, घेतो का तुला?
घाबरता का? लावा फाईट डब्ल्यू डब्ल्यू. पंचगंगा मंदिरमध्ये आम्ही आलोय आणि इथे पाच नद्यांचा उगम होऊन गाईच्या मुखातून पाणी येतो.
ही बाय
काय घेता?
बघू दाखव. मॅडम म्हणे घ्यायचे पैसे, म्हणजे पैसे ठेवायला.
मनी. तर मित्रांनो आम्ही आलोय पंचगंगा मंदिर. हा मंदिराची इतिहास हा असा आहे का साडेचार हजार वर्षापूर्वीचा हा मंदिर आज आपण बघितला इथे. आणि इथून हा पाच नद्यांच्या उगमाचा पाणी हा गाई गाईच्या तोंडातून येतो. तुम्ही पण बघू शकता किती जुना काम बघायला भेटतो, प्युअर दगडाचा केलेला कोरीव काम.
आता आम्ही अतिबलेश्वर या मंदिरात जाणार आहोत. यो बघ कसा बघतो.
महादेवांचं मंदिर हे बघा. हे आतमध्ये पिंडी आहे काय?
कोणत्या मंदिराचं नाव काय?
गाईज, महादेवांची पिंडी.
हे छत्री बघ कशी आणली दोन.
हे छोटा ना.
हम्म. किती फोटो का रे?
साडेचार हजार वर्ष. पाच.
बारीक माझा शूज आहे ना तिथं. आम्ही चाललोय मंदिरात. महादेवांचं मंदिर आहे आतमध्ये. काय आहे?
आई शपथ,
गौरी खोल आहे बघ.
माणूस भेटणार पण नाही.
भेटणार पण नाही. ए भाई,
हा जो मंदिर आहे याला आठशे वर्ष पूर्ण झालेत आणि इथला जो शिवलिंग आहे आतमधला त्याला हजारो वर्ष पूर्ण झालेत. आणि हा शिवाजी महाराजांच्या काळातला आहे आणि शिवाजी महाराजांनी त्यांच्या आईला सुवर्ण सुवर्ण सोन्यात जोखलेली या मंदिरामध्ये.
ना.
आणि हे आमचे तीन माकड थकलेले आणि चौथा माकड व्हिडिओ काढतो.
आणि चौथा मागे व्हिडिओ काढतोय.
गाईज, आता आम्ही जेवायला आलेलो आहोत.
आले का? जाणार का तू? थांबणार का?
काय मागवलं?
चिकन हंडी आणि राईस रोटी.
नाही रे, मी इकडे आलो तर पंधरा तारखेला घरी येणार.
आमचा मेनू आला.
पापड.
आम्ही लॉलीपॉप करत घेतले ना आता.